Ambernathमध्ये नागरिकांच्या सुविधेसाठी काही महत्त्वाच्या रस्त्यांवर सार्वजनिक प्रसाधनगृह बसवण्यात आली आहेत. मात्र चार महिने उलटूनही या प्रसाधनगृहाचं कुलूप काही नगरपालिकेनं काढलेलं नाही. त्यामुळे शहरातील महिला, ज्येष्ठ नागरिक यांची मोठी कुचंबणा होत असून आता प्रसाधनगृहाचं कुलूप काढण्यासाठी Ambernath पालिका नेमका कोणता मुहूर्त शोधते असा सवाल नागरिक विचारतायत. Ambernath शहरात सार्वजनिक प्रसाधनगृह नसल्यामुळे वयोवृद्ध नागरिक, महिला वर्ग यांची मोठी कुचंबणा होत होती. याबाबत शहरातील काही ज्येष्ठ नागरिकांनी थेट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर पालिकेनं शहरातील काही रस्त्यांवर प्रसाधनगृह वसवली. मात्र याला आता चार महिने उलटूनही या प्रसाधनगृहाचं कुलूप पालिकेनं उघडलेलं नाही. त्यामुळे ही प्रसाधनगृह खरोखर नागरिकांच्या सुविधेसाठी आहेत की शोबाजी करण्यासाठी, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.